नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. Monsoon अंदमानात दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या नजरा मान्सूनच्या पावसाकडे लागल्या आहेत. मात्र राज्यात मागील 10 ते 12 दिवसांपासून वेगवेगळ्या भागात पाऊस पडत आहे. तर देशातील काही भागात उष्णतेची लाट कायम आहे. राज्यातील पुढील 5 दिवस काही ठिकाणी वादळी पाऊस तर काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात प्रगती केली आहे. तर अंदमानात दाखल झालेला मान्सून यंदा 31 मे पर्यंत केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. पण पूर्वमोसमी पावसाने राज्याला चांगलाच दणका दिला आहे. मागील 10 ते 12 दिवसांपासून राज्याच्या वेगवेगळ्या भागात वादळी पाऊस होत आहे. हवामान विभागाने आणखी पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज म्हणजेच 20 मेला विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम तर मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक जिल्ह्यात तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या म्हणजेच मंगळवारीही विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम तर मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक जिल्ह्यात तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बुधवारी आणि गुरुवारीही मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. देशातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशाराही हवामान विभागाने दिला आहे. ईशान्य भारत, उत्तर मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच बंगालच्या उपसागरात नैऋत्य भागात 22 मेच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र निर्मित होण्याची शक्यता आहे. तर या कमी दाबात क्षेत्राची वाटचाल नैऋत्येकडे होण्याची शक्यता असून 24 मेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या मध्यात याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता आहे.